धनगरवाडीला ऐतिहासिक मैदानात सर्व वस्ताद पहलवान मित्र वेळेत या. सकाळी 1 ते 2 वेळेत कुस्त्या नोंदवल्या जाणार आहे. काळ्या लांगीचा सरप लढायला लागलेला, शांत मातेने लढणारा पोरगा, आटपाडी तालुक्याचा बहुमान या पोरानं उंचवलेला आहे. थोडा आव्हान तितका तगडा गोविंद पुजारी समोर आहे. पारस कुमताळे आटपाडीचा रोहित वनमाने, तुम्ही तयारी करून या. सामाजिक सेठ वाक्षण भाऊसाहेब वाक्षे यांच्या वतीने कुस्ती 15,000 रुपये नामवरती आणि सिराकना पकड मजबूत केलेला गोविंद बचवण्याचा प्रयत्न करतोय.
टाकला सरप.
हो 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 हो. थोडं मागं सारखा बसून घ्या. एवढं चांगलं मैदान आहे, गडी पुढे पुढे आम्ही पाकडे पुढे आणलं तर गडी पुढे थांबवलं. एक चांगली कुस्ती चालू आहे, पुढं कुस्तीवरती आम्हाला बोलू द्या. गोविंद पुजारी खरसुंडीचा आणि सिराज सरक कामतचा. ऐका वाक्षे सर, ही दोन्ही पोरं आटपाडी तालुक्यातले आहे. एक पोरग कामतचा ही सरक आणि एक पोरग खरसुंडीचा. मानलं बरं का सर, कारण आपल्या ती पोरं मोठी होणे काळाची गरज आहे. तर तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या मातीमध्ये जात. अहो निंबोरे सारख्या छोट्याशा गावात ना नामदेव बडरे आणि बुवा बडरे राम लक्ष्मणाची जोडी तयार झाले. हो, त्यावेळची परिस्थिती अत्यंत भयानक होती. जगायसाठी माणसं मुंबईला जायचे. मुंबईला गेल्यानंतर जे हनुमान तालमीला कुस्ती सराव करायला चालू केला. रावसाहेब कोयते सारखा देव माणूस त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आणि नामदेव बडरेने सांगली जिल्ह्यात अनेक पदकं दिली. 1996-97 ला महाराष्ट्र सरकारने शिवछत्रपती पुरस्कार दिला.
माग जा.
1999 ला वीर हनुमान कुस्ती केंद्र अत्यंत मायारा नावाची काढला आणि गोरगरिबाच्या घरातली पोरं घडवली.
चिटकून काय सरप काकदात घालून तुमचा हात घाला काकत.
1993 ला तेहरांचं नेतृत्व केलं नामदेव बडरे वस्तादने. एक जागतिक कीर्तीचा पलवान घडला ग्रामीण भागामध्ये. हा एकेकाळचा सुप्रसिद्ध पलवान आणि त्यांच्याच वतीने आता वैयक्तिक कुस्त्या. अविनाश हो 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 अविनाश वाक्षे यांच्या वतीने वैयक्तिक कुस्त्या. नामदेव वाक्षे यांच्या वतीने वैयक्तिक कुस्त्या. विराज कदम हात वरती कर, ज्याची आता राज्याला निवड झालेल्या आहे. हा सातारा जिल्ह्यातील अजिंक्यताराच्या पायथ्याला शेळकेवाडी नावाचं गाव, आटपाडीला सराव करतो. कुस्तीतला जादूगार नामदेव बडरेचा पट्टा विरुद्ध अनिकेत पडळकर, अनिकेत पंडगर, गाव कुठलं पंडगर? दिगंजीचा तुषार कदम ज्ञानेश्वर धंगेकरचा पट्टा. आता थोडं बोलू नका तुम्ही. काय होतं, 25 जणांनी बोललं का आतली घोटाळा होतो. आणि त्या कुस्तीला एकेकाचा गुन्हे पैलवान पंच म्हणून आलेला आहे.
माग माग टाक, माग टाक, हायच माग टाक.
आणि अरे बल्ले बल्ले बल्ले, काय हुकमी शस्त्र काढलं सिराज.
टाकला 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 टाकलं टाकलं, जाते जाते जाते, गेला गेला गेला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.